हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था, हमारी कश्ती वहां डूबी जहां पानी कम था. अशीच काहीशी अवस्था हिंगोली जिल्ह्यामधील भाजप नेते ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव यांची झाली आहे. पाहूयात ही बातमी. राज्यामध्ये शिवसेना भाजप युतीनंतर वसमतमधील भाजप नेते ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव यांची अवस्था काही वेगळीच झाली आहे. कारण मोठ्या अपेक्षेनं ताकदीनं विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या तिकिटावरती वसमत विधानसभेमध्ये त्यांनी निवडणूक या अगोदर देखील लढवली, मात्र या निवडणुकीमध्ये मताधिक्य येऊन पराभव झालाय. तरी वसमतच्या राजकारणामध्ये भाजपला अच्छे दिन त्यांनी आणले. त्यानंतर प्रस्थापित आजी माजी आमदार यांच्या एकत्रित पॅनलला टोकाई सहकारी कारखान्याच्या निवडणुकीमध्ये चीत केलं. त्यानंतर पहिल्यांदाच वसमत पंचायत समितीवरती भाजपनं एक हाती सत्ता मिळवली. यानंतर लोकसभा निवडणुकीसाठी ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव तयारीला लागले. असे असताना 4 दिवसांपूर्वीच शिवसेना भाजप युतीची घोषणा झाली. त्यामुळे लोकसभेची जागा शिवसेनेलाच राहणार आणि विधानसभा निवडणुकीमध्ये देखील युती होणार असल्यानं आणि वसमतची जागा देखील शिवसेनेलाच असल्यामुळे ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव यांच्या हातामधनं तेलही गेलं आणि तूपही गेलं आणि हाती धुपाटणं आलं अशी अवस्था झाली आहे. आता राजकारणामध्ये बिजनवास स्वीकारावा लागणार असल्यामुळे त्यांचे आणि त्यांच्या समर्थकांच्या तोंडचं पाणी पळालंय. उमेश चक्कर पाटील, सी 24 तास, हिंगोली. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.